घटना जे आपल्या आसपासची, बातमी असेल आपणा सर्वांसाठीची. आपण पाहत आहात साथ मराठी न्यूज.
नमस्कार, मी धनराज खंडाळे सात मराठी न्यूजमध्ये आपले स्वागत करत आहे. आज पुणे येथील साने गुरुजी स्मारक या ठिकाणी म मराठीचा म महाराष्ट्राचा निर्धार परिषदेचे आयोजक दीपक पवार हे आज आपल्या सोबत आहेत. त्यांनी ही परिषद का घेतली, त्यांना का घ्यावीशी वाटली, याविषयी आपण त्यांच्याशी आपण जाणून घेत आहोत. सर नमस्कार. मला याविषयी जाणून घ्यायचं आहे की ही म मराठीचा म महाराष्ट्राचा ही निर्धार परिषद आपण घेण्याच्या पाठीमागचा उद्देश काय?
मराठी कारण निर्धार परिषद असा मी याला म्हणतो. त्याच्यातला म जो आहे तो मराठीचा आहे, म महाराष्ट्राचा आहे. मराठी अभ्यास केंद्र आणि पुण्यातली <clears throat> मराठी देशाभिमान मंच यांनी एकत्रित मिळून हा कार्यक्रम केला आहे. गेले तीन चार महिने आम्ही सगळे लोक तिसऱ्या भाषेच्या सक्ती विरोधातलं आंदोलन करतो आहोत, ज्याला आपण शॉर्ट फॉर्ममध्ये हिंदीच्या सक्तीच्या विरोधातलं आंदोलन असं म्हणतो. आम्ही महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये त्या संबंधातलं वातावरण निर्मिती करण्याचा प्रयत्न केला. मुंबईमध्ये दोन्ही शासन निर्णय आणि सरकारची परिपत्रकं त्यांची प्रतिकात्मक होळी केली आणि त्यानंतर महाराष्ट्र सरकारने तो निर्णय, ते दोन शासन निर्णय मागे घेतले. पुण्यामधले आमचे सहकारी संदीप बर्वे, प्रथमेश पाटील, कॉम्रेड अजित अभ्यंकर आणि त्यांची सगळी टीम मराठी देशाभिमानीची यांनी मिळून ह्या सगळ्या कार्यक्रमामध्ये पुढाकार घेतला. यात आज आम्ही अजित अभ्यंकरांची महाराष्ट्र वळून बघ जरा या ही पुस्तिका प्रसिद्ध केली. राजकीय सत्र करतो आहोत आम्ही, वैचारिक सत्र करतो आहोत. आमची यामागची भूमिका अशी आहे की महाराष्ट्रामध्ये मराठी कारणासाठी, महाराष्ट्र कारणासाठी, महाराष्ट्र धर्मासाठी मोठ्या निर्धाराची आपल्याला गरज आहे. कारण हा निर्धार मराठी ही शिक्षणाची भाषा व्हावी, मराठी ज्ञानाची भाषा व्हावी, पोटाची भाषा व्हावी, तंत्रज्ञानाची व्हावी आणि त्याचबरोबरीने ज्या पद्धतीने आपण इंग्रजीच्या सांस्कृतिक वर्चस्ववादाच्या विरुद्ध भांडलो आहोत तसं हिंदीच्या देशांतर्गत वर्चस्ववादाच्या विरुद्ध भांडलं पाहिजे. आणि जे आपल्या देशामध्ये हिंदी हिंदू हिंदुस्थानचं कथन गेल्या दहा वीस वर्षामध्ये पसरवलं जात आहे त्याला खेद देणारं अशा प्रकारचं भाषेचं राजकारण आपण उभं करावं असा एक प्रयत्न आम्ही करतोय. पुण्यातल्या या परिषदेमध्ये महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागातून आणि अगदी पण पुणे शहरातनं प्रामुख्यानं वेगवेगळ्या क्षेत्रातली मंडळी, राजकीय पक्षांचे प्रतिनिधी, विशेषतः आम्हाला ज्याचा आनंद अधिक वाटतो ते म्हणजे रॅपर असली तरुण मुलं, लोककला सादर करणारी तरुण मुलं, ज्यांच्यापर्यंत मराठीचा लढा हा पुढच्या पिढीत त्याला जर यश मिळायला पाहिजे असेल तर जाणं गरजेचं आहे. त्या मुलांच्यापर्यंत पोचता आलं हे आम्हाला निर्धार परिषदेचं सगळ्यात मोठं यश वाटतं. आणि पुढचा निर्धार याच्यानंतरचा असा आहे की साधारणपणे दर महिन्याला एकदा मराठी देशाभिमानीचा जो गट आहे तो पुण्यामध्ये भेटत राहील आणि प्रत्यक्षामधले जे कृतीचे कार्यक्रम आहेत, छोटे छोटे कृतीचे कार्यक्रम आहेत, मग ते दुकानांच्या पाट्यांपासून, मराठी शाळांच्या सक्षमीकरणापासून, ते बँकांच्या कामकाजामध्ये मराठीचा वापर करण्यापासून ते तिसऱ्या भाषेच्या सक्तीविरुद्ध ठराव करून महापालिकेला पाठवणं असेल, अशा बारीक बारीक गोष्टींवरचं काम पुणे पुण्यामधनं मराठी देशाभिमानीचा ग्रुप करेल आणि महाराष्ट्रभरामध्ये जनता जनवादी सांस्कृतिक चळवळ असेल, विद्रोही सांस्कृतिक चळवळ असेल आणि महाराष्ट्रातलं पर्यायी सांस्कृतिक राजकारण उभं करू पाहणारे सगळे लोक असतील, यांच्या मदतीनं महाराष्ट्रभर पोहोचण्याचा आमचा प्रयत्न आहे. त्या एका मोठ्या प्रयत्नाची सुरुवात पुण्यातनं झाली असं मला वाटतं.
हे जे तिसरी भाषा हिंदी म्हणून लादण्याचा जे फडणवीस सरकारचा जो प्रयत्न आहे तो प्रयत्न महाराष्ट्राला कमी दाखवण्याचा प्रयत्न आहे का?
हा, म्हणजे त्यांना ज्या वेळेला त्यांनी <clears throat> तशा प्रकारचा निर्णय घेतला त्यावेळेला अशा निर्णयाला कुणी विरोध करेल असं सरकारला बहुधा वाटलं नव्हतं, कारण सरकारकडे प्रचंड बहुमत आहे आत्ताच्या घडीला. पण जनतेमध्ये म्हणजे सरकारला कितीही बहुमत असलं तरी सुद्धा तुम्हाला शेतीबद्दलचे कायदे दीड वर्षाच्या आंदोलनानंतर रद्द करावे लागतात. जर कायदे रद्द करावे लागतात तर शासन निर्णय ही त्या मानाने फारच छोटी गोष्ट आहे. जसं शासन निर्णय रद्द करावे लागणं ही सरकारच्या दृष्टीनं नामुष्की आहे आणि मराठीची आंदोलनं चालवणाऱ्यांच्या दृष्टीनं पुढचं पाऊल आहे, तर सरकारला जर आपल्या मनामध्ये काही कपट नाही हे सिद्ध करायचं असेल तर सरकारने नरेंद्र जाधवांच्या समितीकडनं सेन्सिबल अशा प्रकारचा अहवाल येईल असं पाहिलं पाहिजे. आणि तिसऱ्या भाषेच्या सक्तीचं भूत पूर्णतः मराठी माणसांच्या आणि महाराष्ट्राच्या डोक्यावरनं काढून टाकलं पाहिजे. जर या बाबतीमध्ये सरकारनं काही दगाफटका करण्याचा प्रयत्न केला तर गेल्या चार महिन्यामध्ये सरकारला यातनं जी काही नामुष्की ओढवून घ्यावी लागली आहे त्याच्यापेक्षा अधिक नामुष्की नरेंद्र जाधवांच्या समितीचा अहवाल आल्यानंतर सरकारला ओढवून घ्यावी लागेल. आणि त्यामुळे सरकारच्या मनामध्ये बरा वाईट डाव जो काही असेल, आम्ही असं गृहीत धरतो की सरकारला लोकांचं भलं पाहायचं आहे. सरकारला लोकांचं जे भलं वाटतं आहे आणि लोकांना लोकांचं जे भलं वाटतं आहे त्याच्यामध्ये जेव्हा अंतर निर्माण होतं तेव्हा लोकांना कशात लोकांचं भलं वाटतं याच्यावरच सरकारनं भिस्त ठेवली पाहिजे. आणि त्यामुळे सरकारनं एकदा पाय मागे घेतला आहे, दोन पावलं मागे गेलंय सरकार, पण हे ज्या विचारांचं सरकार आहे ते दोन पावलं मागे गेलं तर चार पावलं पुढे येतात. त्यामुळे त्यांच्या चार पावलं पुढे येण्याबद्दल आम्ही अत्यंत सावध आहोत. आणि त्यामुळे ते नरेंद्र जाधवांच्या खांद्यावर बंदूक ठेवून काही करण्याचा प्रयत्न करत असतील तर आंदोलन आम्ही नरेंद्र जाधवांच्या अहवालाचा पूर्ण बंदोबस्त होईपर्यंत थांबवणार नाही आहोत.
एका साईडला मराठी भाषेला अविभाज्य दर्जा दिला जातो, अभिजात मराठी भाषेचा, आणि दुसऱ्या साईडला त्याला कमी दाखवण्याचा प्रयत्न केलाय. जाणून बुजून हिंदी भाषा त्या मराठीवरती लादली जाते, मराठी मनावरती, कवळ्या मनावरती लादली जाते. याच्या पाठीमागचं प्रमुख कारण काय असेल?
अभिजाततेचा दर्जा ज्यावेळेला मराठी भाषेला मिळाला त्यावेळेला आपल्या लोकांना खूप आनंद झालाय झाला होता. पण त्याही वेळेला आम्ही सगळे जे मराठी अभ्यास केंद्राचे कार्यकर्ते होते, आम्ही सांगत होतो की अभिजात भाषेचा दर्जा मराठीला मिळणं हे थोतांड आहे. याचं कारण आपल्याकडे महाराष्ट्रात असं सांगितलं गेलं की तीनशे ते पाचशे कोटी रुपये मराठी भाषेला मिळतील. तमिळ, तेलुगू, कन्नड आणि मल्याळमला जर गेल्या दहा वर्षात पाच कोटी मिळालेले नाहीयेत तर एका वर्षामध्ये महाराष्ट्राला पाचशे कोटी मिळण्याची काय शक्यता आहे? आणि अभिजाततेचा दर्जा मिळाल्यानंतर गेल्या आठ महिन्यामध्ये मराठीला एक रुपया सुद्धा मिळालेला नाही. दुसरीकडे शाळांमध्ये मराठी शिकवायला माणसं नाहीयेत, पण माननीय मुख्यमंत्री म्हणाले की हिंदी शिकवायला आमच्याकडे पुरेसं मनुष्यबळ आहे. म्हणजे हे मराठी भाषकांचं, मराठी भाषेचं राज्य आहे का की ज्याच्यामध्ये मराठी शिकवायला माणसं नाहीत तुमच्याकडे, पण हिंदी शिकवायला माणसं आहेत? याचा अर्थ जर तुम्हाला उत्तरेतल्या गायपट्ट्याशी महाराष्ट्र हा केवळ लिपीमध्ये समानता आहे म्हणून जर तुम्हाला जोडायचं असेल आणि उत्तरेचं जे पितृसत्ताक विषमतावादी राजकारण आहे ते महाराष्ट्रामध्ये आणायचं असेल तर सरकारला या प्रकारच्या चुकीच्या धोरणांचा पुन्हा विचार करावा लागेल आणि अभिजाततेचं धोरण, अभिजाततेचा स्वीकार करून किंवा त्या प्रकारचा ची घोषणा मराठीसाठी करून मराठीच्या तोंडाला पानं पुसण्याचा जो प्रयत्न सरकारनं केला आहे त्याच्यावरचा उतारा म्हणून जर सरकार तिसऱ्या भाषेच्या सक्तीतनं आम्ही काहीतरी वेगळं करू पाहतोय असं लोकांना सांगण्याचा प्रयत्न करत असेल तर लोकांच्या मनामध्ये ती फसवणूक आहे हे व्यवस्थित नोंदवण्यामध्ये आम्हाला चळवळ म्हणून यश आलेलं आहे. यानंतरच्या काळामध्ये सुद्धा सरकारनं असे काही प्रयत्न केले तर ते आम्ही हाणून पाडू.
यानंतर पुढील जे आपले तुमची जी आता ही चळवळ उभी केलेली आहे मराठी भाषेसाठी, म मराठीचा म महाराष्ट्राचा, पुढचं धोरण काय असते, आंदोलन कशा प्रकारे असते?
हे महाराष्ट्राचं सांस्कृतिक राजकारण आहे, पर्यायी महाराष्ट्र धर्माचं आणि मराठी कारणाचं राजकारण आहे. त्यामुळे महाराष्ट्राच्या सर्व जिल्ह्यांमध्ये, आणि आज संभाजी भगत लोक त्यांच्या भाषणामध्ये म्हणले की आपल्याला तालुक्यांमध्ये जायचं आहे, आमचं तर म्हणणं आहे तालुक्याच्याही खाली जायचं आहे आणि जनसमुदायामधल्या ज्या माणसांच्या पर्यंत मराठीची भूमिका पोचलेली नाही त्यांच्यापर्यंत पोचण्याची नितांत गरज आहे, ती घेऊन जाणं आणि प्रत्यक्ष गाव पातळीवरचा कार्यक्रम देणं. जो एक कार्यक्रम आम्ही पंधरा ऑगस्टला लोकांशी लोकांपर्यंत पोहोचवला, ग्रामपंचायतींनी ग्रामसभा तिसऱ्या भाषेची सक्ती आम्हाला नको आहे अशा प्रकारचे ठराव करून जिल्हा परिषदांना, जिल्हा परिषदेच्या सीईओंना, जिल्हाधिकाऱ्यांना आणि राज्याच्या मुख्यमंत्र्यांना पाठवावेत अशा प्रकारची विनंती आम्ही लोकांनी कार्यवाही सुरू केली आहे. आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ज्या वेळेला होतील त्यावेळेला स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सगळ्या शाळांमधनं कोणत्याही परिस्थितीत तिसरी भाषा शिकवली जाणार नाही, प्रकारचं काही दडपण असलं तरी त्याच्यापुढे झुकलं जाणार नाही, या प्रकारची भूमिका आम्ही त्यांच्याकडनंही मान्य करवून घेऊ आणि याही लोकांना आमच्या संघर्षामध्ये सोबत घेणार आहोत.
महाराष्ट्राची चळवळ जशी उभी राहिली होती तशी चळवळ दिशा घेईल ही आज.
संयुक्त महाराष्ट्राची चळवळ छप्पन साली जेव्हा उभी राहिली त्यावेळेला संयुक्त महाराष्ट्राची चळवळ एवढी असं ती करणाऱ्यांना वाटलं नव्हतं. त्यामुळे साधारणपणे जे लोक चळवळी उभ्या करतात त्यांना ती किती मोठी होणार आहे याचा पटकन अंदाज येत नाही. पण छप्पन सालामध्ये लोकांच्या हाती समाज माध्यमं नव्हतं, छप्पन साली एवढं मोठं सामाजिक तंत्रज्ञान नव्हतं, नवं तंत्रज्ञान नव्हतं, पण छप्पन साली घरातनं बाहेर पडण्याची वृत्ती होती लोकांमध्ये, छप्पन साली रस्त्यावर येऊन आंदोलनं करण्याची वृत्ती होती. एकशे सात लोक जर मोरारजी देसाईंनी मारले असतील तर त्याच्या शंभर पट लोक रस्त्यावर आलेले होते. म्हणजे शंभर शंभराला हजाराला एक माणूस मारलेला त्यांनी असेल. म्हणजे सत्यान्वेषी लेखकाने अठ्ठावन्न साली लिहिलेल्या पुस्तकात म्हटलंय की घरातनं बाहेर पडलेल्या माणसाच्या जांघेत गोळी लागली, कुणाच्या डोक्यात गोळी लागली, कुणाच्या मानेत गोळी लागली. सर्वसामान्य माणसं अशा प्रकारे प्रश्नासाठी रस्त्यावर येऊन काहीतरी करतात. हा संयुक्त महाराष्ट्राच्या आंदोलनाचा धडा आपण घेण्याची गरज आहे. बाकीच्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या आतून त्याला मदत करणाऱ्या गोष्टी आहेत. त्यामुळे हे संयुक्त महाराष्ट्राच्या आंदोलनाचा दुसरा हिस्सा, दुसरा भाग होऊ शकतो. पण त्यासाठी संयुक्त महाराष्ट्राच्या आंदोलनात आपण काय जिंकलं, काय कमावलं आणि काय करू शकलो नाही याचा नीट अभ्यास करणाऱ्या केडरची बांधणी ही येत्या वर्ष दोन वर्षातल्या आमच्या कामाची पुढची दिशा आहे.
धन्यवाद सर, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.